आवळा जॅम बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी साहित्य बघूयात. सहा ते सात आवळे मी स्वच्छ पाण्याने धुवून खिसून घेतलेले आहेत. विलायची पावडर, बडीशेप, खडीसाखर घेतलेली आहे मी, आवडीनुसार आपल्याला टाकायचे आहे. गूळ घेतलेला आहे थोडा, साधारण एक वाटी असेल. कृतीला सुरुवात करूया. हे जे आवळे मी खिसून घेतलेले आहे त्याला आता आपण आता मिक्सरला वाटून पेस्ट करूयात. मिक्सरला वाटून आपण हे पेस्ट करून घेतलेले आहे. हे बघा, या पद्धतीची आवळ्याची पेस्ट झालेली आहे. आता याचा आपण जाम बनवूयात. पॅन गरम करून घ्यायचा आहे. यामध्ये आता आपण याला अर्धा चमचा शेंगा तेल टाकायचं आहे. तुम्ही बटर, तूप, लोणी, डालडा तुमच्या आवडीनुसार काही वापरू शकता. मी तेलाचा वापर केलेला आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर आवळ्याची पेस्ट टाकायची आहे. परतून घेऊया. आवडीनुसार गूळ टाकायचा आहे, खडी साखर, चवीपुरतं मीठ, एक चमचा हळद. तुम्हाला जर हळद नको असेल तर पिवळा कलर वगैरे टाकू शकता, नाही टाकला तरी चालतो. तर हे सर्व मिक्स करून छान पद्धतीने आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आवळा जाम बनवत असताना आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. हे बघा, आपण जी खडी साखर टाकली होती ती चांगल्या पद्धतीने वितळली जात आहे पॅनमध्ये आणि गूळसुद्धा. आवळा जाम आपला होत आलेला आहे. एक पाच मिनिट शिजवून घेऊया. आणि सध्या आवळ्याचे सीझन आहे म्हणून मी फक्त आवळ्याचा जाम बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा आवळ्याचा जाम ब्रेड सोबत, चपाती सोबत खाऊ शकतो आपण. पौष्टिक तर आहेच आहे. आवळा जाम आपला तयार झालेला आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅस बंद करून घेते मी.
अशा पद्धतीने होममेड आवळा जॅम तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने आवळा जॅम बनवून बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.